मुंबईचे अध्यक्ष श्री आशिष शेलारजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले मंगलप्रभात लोढाजी, पराग अळवणीजी, आज ज्यांचा प्रवेश झाला आहे ते जगदीश अमीनजी आणि राजेंद्र नरवणकरजी. मला अतिशय आनंद आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये एक दीर्घ अनुभव असलेले आणि त्याहीपेक्षा संघटनेत आणि जनतेमध्ये एक चांगला कनेक्ट असलेले हे दोनही नगरसेवक भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. जगदीश अमीन हे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देखील राहिले आहेत. आजच त्यांनी त्याचा राजीनामा दिलेला आहे आणि संघटनेचा एक मोठा अनुभव हा त्यांच्या पाठीशी आहे. अनेक निवडणुका त्यांनी जिल्हाध्यक्ष म्हणून त्या निवडणुकांचं संचालन केलं आहे, त्याच्यामध्ये नियोजन केलं आहे आणि त्यामुळे खालच्या कार्यकर्त्यांशी त्यांचा कनेक्ट आहे. आणि एक नगरसेवक म्हणून देखील सातत्याने जनतेने त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. एक काम करणारा व्यक्ती अशा प्रकारची त्यांची इमेज आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्यासारखा एक चांगला नेता हा भारतीय जनता पक्षामध्ये आला याचा आम्हाला आनंद आहे. त्यांच्या कार्याचा आणि अनुभवाचा जो काही फायदा आहे तो भारतीय जनता पक्षाच्या विस्ताराकरता, विकासाकरता आम्ही निश्चितपणे करून घेऊ आणि त्यासोबत त्यांनाही योग्य प्रकारे सामावून घेऊन त्यांच्या अनुभवाच्या अनुसार ज्या ज्या योग्य संधी देता येतील त्या देण्याचा प्रयत्न आम्ही करू. असं आहे, मी एवढंच सांगू शकतो की काँग्रेसमधले अनेक चांगले नेते हे भारतीय जनता पक्षाच्या संपर्कात आहेत.
ज्या प्रकारे काँग्रेस पक्ष गेले काही वर्षात वाटचाल करतोय, त्यातनं कुठेतरी जनतेचे जे नेते आहेत, ज्यांचा जनतेशी कनेक्ट आहे, अशा लोकांची गुदमर त्या ठिकाणी होते आहे. आणि म्हणून देशभरामध्ये हा ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतो आहे की जनतेचे लोक हे भाजपमध्ये प्रवेश करतायत. त्यामुळे निश्चितपणे काही मोठे नेते भारतीय जनता पक्षाकडे येतील हा मला विश्वास आहे. आज मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.